500 तो झाकी है, असली आंकड़ा अभी तक बाकी है.
कसे आहात सगळे? आज गौरीचं जेवण आहे आणि त्याच एका अत्यंत चांगल्या मुहूर्तावर इंद्रायणीचे 500 भाग पूर्ण होत आहेत.
500 पूर्ण 500.
आणि इंद्रायणीची सगळी गँग इथे आहे आणि अर्थातच 500 भागांचा हा टप्पा खूप मोठा आहे, महत्वाचा आहे आणि तुम्ही जे भरभरून प्रेम आमच्यावर केलंय त्यामुळेच हा शक्य झालेला आहे.
राम, आज आपण काहीतरी वेगळं काहीतरी करूया.
येस.
कारण तुम्ही पाहता इतके दिवस व्यंकट महाराज कीर्तन करतायत, इंदू कीर्तन करतेय, छोटी इंदू करत होती, आता मोठी इंदू कीर्तन करतेय, पण बऱ्याच दिवसांपासून काहीतरी इंटरेस्टिंग झालेलं नाहीये तुमच्या समोर. तर आम्ही काहीतरी लाईव्ह परफॉर्म करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
येस येस येस, सगळे मिळून
हा चला, राम ये ये बस.
एखादी छान गवळण आपण आधी ऐकूया. येस, अभंग गवळण काहीतरी. चला चला.
काय वाटतंय तुला आज 500 एपिसोड पूर्ण झालेत तर?
फार आनंद होतोय खरं तर. मी माझे 200 झालेत, पण तुम्ही सगळे स्टार्टिंग पासून होतात.
हा.
खूप माझे 200 करूनच माझी अवस्था म्हणजे खूप अवघड आहे, पण तुम्ही सगळ्यांनी एवढं 500 एपिसोड केलेत म्हणजे खूप, it's not a joke. खूप रिस्पेक्ट आहे आणि तुम्हाला सगळ्यांना खूप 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 thank you. तुम्ही आमच्या सिरियलला एवढं प्रेम देताय, असंच प्रेम देत जा आणि 1200, 1300, 1500 एपिसोड होऊ देत.
येस. कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय. आज 500 एपिसोडचा आकडा आपण सगळ्यांनी पूर्ण केला. मी जरी 200 एपिसोड असलो तरी इथे असं मला असं वाटतं की मी 500च्या 500 एपिसोड होतो, कारण सगळे एवढे एकमेकांमध्ये आम्ही सामावून गेलो, एकमेकांची एवढी सवय लागली मला 200 एपिसोड मध्येच की अजून हा सिलसिला असंच चालत राहावा असं मला वाटतंय. आणि
आणि आता आपण या क्षणी कोणाला मिस करतोय सगळ्यात जास्त?
गोपाळला मिस करतोय आम्ही सगळे जास्त.
ये
गोपाळला खूप जास्त मिस करतोय.
हाय, सगळेजण हाय म्हणताय.
हॅलो.
हा हा आमचा इम्रान. कसं वाटतंय तुला?
मला खूप मस्त वाटलं. खरं तर पहिला प्रोजेक्ट आहे माझा की जो मी 500 एपिसोड कम्प्लीट केल्यात.
येस.
आजपर्यंत कधीच नाही. प्रत्येक एपिसोड मी गेलो की 4 महिन्यात मालिका बंद पडायची, पण पहिली मालिका जी चालली आणि मला पण खूप मजा आली. आतापर्यंत खूप एक्सपेरिमेंट केले.
हा
स्वानंद दादा, अनिता मॅम, सगळेच महाले मास्तर वगैरे सगळेच आमच्याकडे सगळे एक्सपिरियन्स लोक आहेत, हिंदू वगैरे सगळेच, त्यामुळे मजा येते खूप.
येस, आपण जरा काहीतरी इंटरेस्टिंग करूया का? आपण काय प्रयत्न करतोय?
आपण सगळ्यांनी विचारलं, आता मॅमना विचारत की मॅम कसं वाटलं 500 एपिसोड झाल्यावरती?
मला खूप छान वाटतंय आणि विशेष करून लहान पोरांबरोबर तर छानच वाटायचं. इंदू, गोपाळ, अदू सगळेजण छोटे होते, त्यांनाही आता आम्ही या क्षणी मिस करतोय, कारण त्यांनी जवळजवळ 350 एपिसोडचा टप्पा त्यांनी आमच्यासोबत पार केलेला आहे. आमचे दिग्दर्शक विनोद लवेकर, निर्माते विनोद लवेकर आणि निखिल शेठ, ते इथे आता असायला हवे होते, पण त्यांच्याही घरी आज कार्यक्रम आहे, त्यामुळे ते आपापल्या घरी आहेत. आणि आणि आम्ही आमच्या सेटवरती आहोत.
आम्ही आमच्या घरी आहोत. आम्ही आमच्या घरी आहोत.
आणि कलर्स मराठीची संपूर्ण टीम, त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं. आमचे पटकथा लेखक, संवाद लेखक चिन्मय मांडलेकर आणि प्रसाद यांनाही आम्ही खूप मिस करतोय. त्यांच्यामुळे, सगळ्यांमुळे, इतक्या लोकांचे एफर्ट्स आहेत यामागे, या सगळ्यांमुळे आज 500 एपिसोड आपण पाहू शकतोय. आणि राम आणि गजानन आज आपण काय ऐकूया? हे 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 नेहमी असतात. तुम्ही पाहताय, कीर्तनामध्ये असतात. कोणी काय पखवाज वाजवतोय, कोणी टाळकरी म्हणून उभं राहतंय, कोणी वीणा हातात घेतय, पण आज ते तुमच्या समोर परफॉर्म करणार आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंद्रायणी या सिरियलचा आत्मा आहे कीर्तन आणि वारकरी परंपरा, वारकरी अभंग. तर आम्ही म्हणजे आमच्यामध्ये हे गुण असलेलेही कलाकार सेटवर आहेत, तर ते काय पद्धतीने कमाल करू शकतात हे आता तुम्ही बघालच.
चलो, साहित्य आलं का? आलं का ते? आलं का सेटिंग? आण आण, घेऊन ये लवकर.
आपण आता सुरू करूया आणि तुम्ही सगळेजण आहात आणि बऱ्याच संख्येने लोक येत आहेत. सगळ्यांना आमचा नमस्कार. अजून लोक येत आहेत आणि तुम्हाला इंद्रायणीबद्दल काय वाटतंय, आमच्या मालिकेबद्दल काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला वेळोवेळी कळवत राहा. तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे म्हणूनच आज इंद्रायणी तुम्हाला दिसू शकते. त्यामुळे thank you, thank you so much. आज 500 एपिसोड तुमच्यामुळे पूर्ण होत आहेत.
पुंडलिक वरदे ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे हा.
तोच घेतो तिकडून.
कट कर. ए, भेटली का बाप्या?
चलो चलो.
तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती.
आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, त्याची सर्व भावे पूजा, सर्व भावे पूजा, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, मन घेई हाती, मन घेई हाती, मन जिभेचा प्रधान, मन जिभेचा प्रधान, मन जिभेचा प्रधान, मन जिभेचा प्रधान, मन माझे नारायण, मन माझे नारायण, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, तुका म्हणे मन चंचल, तुका म्हणे मन चंचल, हाती येईल गुरुचे बळ, गुरुचे बळ, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, मन घेई हाती, मन घेई हाती, मन घेई हाती.
मस्त. पुढचं आता काहीतरी.
सुरू.
कृष्ण तुला मी ताकीद करते रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्ण तुला मी ताकीद करते रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
कृष्ण तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
घरी कुणाच्या जाऊ नको.
कवळ्या घरी बोबाट उठला, कवळ्या घरी बोबाट उठला, मात तयाचे बोलू नको रे.
तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
नामा म्हणा पतित पावना, नामा म्हणा पतित पावना, नामा म्हणा पतित पावना, याच्या नावाने विसरू नको रे.
मन गाणं.
मंडळी, कसं वाटतंय?
तर आमचे हे सगळे असे कलाकार आहेत, जेव्हा जेव्हा कीर्तन असतं, शूटिंग असतं, त्यावेळेला दोन सीन्सच्या मध्ये आमच्या इथे सेटवर ही अशी धमाल चालू असते. कोणी खूप चांगलं गातं, कोणी वाजवतं, कोणी चाली रचतं, असे सगळे खूप छान टॅलेंटेड आर्टिस्ट इथे जमले.
500 तो झाकी है, असली आकडा अभी तक बाकी है.
वा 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 वा.
सगळ्यांचे आभार, रसिक प्रेक्षकांचे आभार. ही आमची टीम दिसतीये, पण याच्या मागे खूप मोठी टीम आहे. Nikhil sir, Vinod sir, Vishal sir, Pushkar sir, हे सगळे सुप्त हात असतात, ज्याच्यामुळे आम्ही तुम्हाला नेहमी दिसत असतो, तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या.
आता आपल्याला शूटिंगला जायला लागणार आहे, हा, त्यामुळे ते आपलं पहिलं कर्तव्य आहे.
हो. Yes.
आम्ही आता इथेच थांबतो, तेव्हा पुन्हा भेटूया 600 एपिसोडच्या वेळेला. आणि आता ही नवीन एक एंट्री झालेली आहे, नवीन चेहरा तुम्हाला दिसतोय क्षमाचा. आणि तुला काय वाटतंय आता?
मी ही भूमिका करते पहिल्यांदा, मी निगेटिव्ह शेडचं काहीतरी करते आणि इतक्या सुंदर टीमचा मला भाग होता आलाय. सो मी खूप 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 लकी समजते स्वतःला. आणि श्रीकलावर ऑलरेडी सगळे प्रेम करायला लागले आहेत. ती वाईट कशी आहे हे पण मला अनेक कमेंट्स आणि DM मध्ये मेसेजेस यायला लागले आहेत. सो मी खूप एक्सायटेड आहे आणि thank you so much सगळ्यांना की तुम्ही इतक्या कमी दिवसात मला सामावून घेतलंय त्यासाठी.
So bye bye bye, thank you, thank you so much.